नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव. वार बुधवार, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आजची आवक बघू. आजची आवक, ट्रॅक्टरची आवक एकशे अठ्ठेचाळीस व पिकअपाची आवक चाळीस, एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी, एकूण क्विंटल सदोतीसशे साठ पॉईंट पस्तीस क्विंटल. तर आता आपण सुपर कांद्याचं बाजारभाव बघू. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंधराशे एक रुपये क्विंटल व सरासरी अकराशे पन्नास रुपये क्विंटल. गोल्टी बाजारभाव कमीत कमी पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सरासरी सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटल. आता पुढे खादचा बाजारभाव बघू. खाद बाजारभाव कमीत कमी दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल व सरासरी तीनशे एकवीस रुपये क्विंटल. तसेच आपण आता पुढे टोमॅटोचे बाजारभाव बघणार आहोत. टोमॅटोचे बाजारभाव बदला पन्नास रुपये कॅरेट व सरासरी शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. जास्तीत जास्त बाजारभाव हा एकशे साठ रुपयापासून ते दोनशे रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कांद्याचे व टोमॅटोचे बाजारभावाचे अंदाज बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक सबस्क्राईब.